नवरी मिळे हिटलरला नऊ डिसेंबर प्रोमोमध्ये एजे रूममध्ये येतो आणि म्हणतो, लीला, तुला स्वतःची काळजी कधी घेता येणार नाही का? लीला म्हणते, तुम्हाला माझ्याशी कधी गोड बोलता येत नाही का? एजे म्हणतो, तुला वादच घालायचा का? लीला रिमोट ओढत म्हणते लीला रिमोट ओढत म्हणते मला ए सी सतरावर हवा आहे म्हणून मी सतरावर ठेवला. आता एजे तिच्याकडे बघत राहतो आणि लीला पण. आता एजे भानावर येतो आणि म्हणतो, खूप उशीर झाला, झोप आता. तो बेडकडे जायला लागतो. लीला म्हणते, एजे हे बघा, तुम्हाला कळत नाही आहे, अशी भूताची गोष्ट अर्धवट टाकून झोपलो ना तर भूत येतं स्वप्नात. एजे म्हणतो, तू भूतापेक्षा कमी आहे का लीला? लीला स्माईल करते आणि मनात म्हणते, मला भूत म्हणता ना, आता बघा मी भूतासारखी तुमच्या मागे लागते. एजे पांघरून घेतो आणि डोळे झाकतो, पण त्याला काही झोप येत नाही. तिची चुळबुळ चालू असते आणि लीला त्याच्याकडे बघत उभी असते आणि म्हणते, तुम्हाला माझ्या डोळ्यासमोरून हलूच देणार नाही. उद्याचा दिवस लीला आणि एजे, एजे आणि लीला. आता एजे हळूच डोळे उघडतो आणि तिच्याकडे बघतो तर लीला त्याच्याकडेच बघत असते. तो डोळे झाकतो, ती हसायला लागते आणि मनात म्हणते, एजे तुम्ही कितीही नाटक करा पण मला माहिती आहे तुम्ही माझ्या प्रेमात पडलात, पण तुम्ही हे मान्य करत नाही आहे आणि उद्या मी तुम्हाला मान्यच करायला लावेल. एजे आता पुन्हा हळूच बघतो. लीला म्हणते, एजे झोप येत नाही का? पण एजे मात्र काहीच बोलत नाही. इकडे मात्र दुर्गाची खूप तडफड चालू असते. किशोर म्हणतो, दुर्गा जरा शांत हो. ती म्हणते, किशोर कसं शांत होऊ? तुम्ही बघितलं ना ह्या घरामध्ये माझा किती अपमान झाला. ती लीला पुन्हा या घरात आली आणि सगळ्यांनी तिला वोटिंग केलं. बाकीचं ठीक होतं पण सर्वांनी लक्ष्मीकडून मला अजिबात अपेक्षा नव्हती. आजपर्यंत मी त्यांना लहान्या बहिणीसारखं वागवलं आणि त्यांनी माझ्याशी काय केलं? विराज आणि प्रमोद ते पण बदलले. ह्या लीलाने माझ्यापासून माझी माणसं हिरावून घेतली. आता काही झालं ना मी या लीलाला सोडणार नाही. तिला घराच्या बाहेर काढणार म्हणजे काढणार. किशोर म्हणतो, दुर्गा तसं असेल ना माझी तुला साथ आहे. ती म्हणते, किशोर? तर म्हणतो, हो मला पण पुराणा हिशोब क्लिअर करायचा आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.